नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत भारताचे संविधानाचे शिल्पकार डॉक्टर BR Ambedkar यांच्याबद्दल संक्षिप्त माहिती. मित्रांनो, सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या आपल्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर वेळ न घेता सुरू करूया मित्रांनो. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 महू, मध्य प्रदेश या ठिकाणी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अनेक नावांनी ओळखले जातात. भारतरत्न, संविधानाचे शिल्पकार, महामानव, बोधिसत्व, अर्थतज्ञ, शिक्षणतज्ञ, अनेक नावं आहेत. कारण त्याचे अनेक पैलू असल्यामुळं बाबासाहेबांना या भारतामध्येच नाही, जगामध्ये सगळीकडं त्यामुळे त्यांना the symbol of knowledge असं सुद्धा म्हणलं जातं. लहानपणी बाबासाहेबांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, कारण ते अस्पृश्य कुटुंबात जन्मल्यामुळं अस्पृश्यांना त्या काळी शिक्षण नव्हतं. तरीसुद्धा वर्गाच्या बाहेर बसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण घेतलं. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी सकपाळ व आईचे नाव भीमाबाई असे होते. आंबेडकरांचे वडील तिथल्याच सैनिकी शाळेमध्ये नोकरीला होते. 1893मध्ये वडील रामजी नोकरीमधून निवृत्त झाले तेव्हा ते आपल्या मूळ गावी महाराष्ट्रातील सातारा येथे ते कुटुंबासह आले. वयाच्या 5व्या वर्षी भीमरावांना शाळेत घातले. आईचा मृत्यू त्यांच्या वयाच्या 6व्या वर्षी झाला. त्या काळात समाजात असलेल्या स्पृश्य अस्पृश्यतेचे चटके लहान भीमरावांना नेहमीच सहन करावे लागेल, पण त्यातूनही प्रेरणा घेऊन ते आपल्या लक्ष्यावर कायम स्थिर राहिले. भीम हुशार विद्यार्थी असल्यामुळे त्यांच्या शिक्षकांचे ते होते. प्राथमिक शाळेनंतर वडिलांनी त्यांचे नाव मुंबईच्या प्रसिद्ध एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये घातले आणि सगळे कुटुंब पटेल मजूर कॉलनीमध्ये भाड्याच्या घरात राहायला गेले. चाळीच्या गजबजाटामुळे भीमरावांचा अभ्यास नीट होत नव्हता, म्हणून मध्यरात्री 2 वाजता उठूनच ते अभ्यासाला बसत असत. त्यांचे वडील त्यांना अभ्यासासाठी खूप सहकार्य करत, त्यांना उठवत, त्यांच्यासोबत ते रात्रभर जागत. मित्रांनो, पुढे त्यांचं महाविद्यालयीन शिक्षण हे मुंबईतच झालं. नंतर पुढे BA Elphinstone college Mumbai, MA व PhD Columbia युनिव्हर्सिटीमधून झाली, DSc London school of इकॉनॉमिक्समधून झाली आणि B Bar at law Gray's Inn लंडनमध्ये झालं. त्यांचा शिक्षण केवळ पदवीधर न राहता ज्ञान म्हणजे परिवर्तनाचं शस्त्र असं म्हणून त्यांनी समाजासाठी विशेष असं कार्य केलं. सामाजिक कार्यामध्ये मोलाचं योगदान आहे.
डॉक्टर आंबेडकरांनी जीवनभर अस्पृश्यता, जातीयता आणि विषमतेविरुद्ध लढा दिला. 1927मध्ये चवदार तळे सत्याग्रह केला, दलितांना पाणी पिण्याचा अधिकार मिळवून दिला. 1930मध्ये काळाराम मंदिर प्रवेश, सर्व दलितांना मंदिरामध्ये प्रवेश घेण्यासाठी आंदोलनं केली. 1932मध्ये पुणा करार महात्मा गांधी आणि आंबेडकर यांच्या दलितांच्या राजकीय हक्कासाठी झाला. त्यांनी बहिष्कृत भारत, जनता, मूकनायक यासारखी पत्रिकाद्वारे समाज प्रबोधनाचे कार्यसुद्धा केले. ते संविधानाची निर्मिती करण्यामध्ये 1947मध्ये भागी झाले. त्यांना 1947मध्ये भारत स्वतंत्र झाल्यावर घटना समितीचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. 2 वर्ष 11 महिने 18 दिवसामध्ये त्यांनी स्वहस्ताक्षराने भारताचं सगळ्यात मोठं संविधान लिहिलं. त्या संविधानामध्ये लोकशाही, धर्मनिरपेक्षता, समानता आणि स्वातंत्र्याच्या मूल्यावर आधारित त्यांनी संविधान लिहिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956मध्ये 5 लाख अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला. ते म्हणत, मी हिंदू म्हणून जन्मलो असलो तरी मी हिंदू म्हणून मरणार नाही, असं ठामपणे सांगायचे. जवळजवळ 20 वर्षाच्या अभ्यासानंतर ते 1956मध्ये बौद्ध झाले. विचारधारा बाबासाहेबांची काय होती? शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. माणूस प्रथम शिकला पाहिजे, पुन्हा संघटित झाला पाहिजे आणि संघर्ष केला पाहिजे. बाबासाहेब म्हणायचे, जो धर्म आपल्याला समानता, स्वातंत्र्य आणि बंधुता शिकवतो तोच धर्म मला आवडतो. आणि बाबासाहेब नेहमी म्हणायचे, life should be great rather than long. आणि ते स्वतः म्हणतात, मी देशाची प्रगती हे आपल्या देशातील महिला किती शिकल्या आहेत याच्यावर मी मोजतो. म्हणजे महिलांसाठी ते सुद्धा ते खूप मोठं मोलाचं कार्य आपल्या संविधानाच्या साह्याने ते करतात. ही आपल्या दारिद्र्याची लाज वाटता कामा नये. लाज वाटलीच तर ती फक्त आपल्या अंगी असलेल्या दुर्गुणाची वाटायला पाहिजे, असं बाबासाहेब सांगायचे. जे इतिहास विसरतात ते इतिहास घडवूच शकत नाहीत. पुन्हा बाबासाहेबांचे अनेक विचार आहेत. आपण जर आपल्या जीवनामध्ये अंमलात आणलो तर आपलं जीवन हे इतकं सुखकर होणार आहे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण शिक्षणाला महत्त्व दिलं पाहिजे. म्हणून ते म्हणायचे, जर तुम्ही 2 रुपये कमवत असाल तर 1 रुपयाची पुस्तकं खरेदी करा आणि 1 रुपयाची भाकर. पुस्तक तुम्हाला कसं जगायचं आहे हे शिकवेल आणि भाकर तुम्हाला जगवेल. तर मित्रांनो, अन्याय करण्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा दोषी असतो, असं म्हणून स्वतः ते बाबासाहेब सांगतात की जर तुमच्यावर कोणी अन्याय करत असेल तर अन्यायाच्या विरुद्ध उठा, लढा. आणि लढतो कोण, उठतो कोण? तर जो शिकेल तोच लढतो, तोच उठतो.